नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या आपल्या 16व्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारीच्या प्रवासाची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता ठिकठिकाणी होणाऱ्या रिंगण सोहळ्यातून तर या आनंदाची परमोच्च अशी ग्वाही मिळतीये. विठ्ठल आणि त्याच्या प्रेमात भक्तीत न्हावून निघालेले त्याचे लेकरं यांच्या भेटीची वेळ आता दिवसागणिक जवळ येऊ लागली. चंद्रभागेचा काठ पुन्हा उल्हासित झालाय. खेळण्यांची बांगड्यांची दुकानं पुन्हा एकदा भरू लागली आहेत. संपूर्ण पंढरपूर या मायेच्या प्रेमाच्या भेटीसाठी आतुर झालंय आणि साक्षात साक्षात तो पंढरीचा राया त्याच्या रखुमाईसोबत या भेटीसाठी त्याच्या लेकरांच्या वाटेकडे आस लावून बसलाय. सर्वच वातावरणात आता आनंद लहरी पसरल्यात. हे सगळं वातावरण बघून आठवतो तो संत सोयराबाईंचा एक अभंग. संत सोयराबाई म्हणतात, आनंद सोहळा आषाढी पंढरी, आनंद सोहळा आषाढी पंढरी, कीर्तनी गजरी वाळुवंटी. होतो जय जयकार आनंद सोहळा, होतो जय जयकार आनंद सोहळा, अमृत गळाला वैष्णवासी, अमृत गळाला वैष्णवासी. नाठवे भावना देहाचा विसर, नाठवे भावना देहाचा विसर, विठ्ठल उच्चार संतजनी, विठ्ठल उच्चार संतजनी. तेथे जीवे भावे प्रेमाची आरती, तेथे जीवे भावे प्रेमाची आरती, लोटांगणी जाती सोयरा भावे, लोटांगणी जाती सोयरा भावे. खरंच त्या एका क्षणासाठी, विठ्ठलाच्या त्या एका दर्शनासाठी संपूर्ण जीव ओवाळून टाकला तरी कमीच म्हणायचा. जन्म जन्मांतरीचं पुण्य लागत असतं तेव्हा वारीचा प्रवास घडतो असं मोठे लोक म्हणतात. पण खरंच आयुष्यातल्या सगळ्या इच्छा आकांक्षांची पडणाऱ्या प्रत्येक पावलागणिक विसरत चाललेली गरज आणि क्षणोक्षणी मनात वाढत जाणारा हरिनामाचा गजर हे सगळं अनुभवायला पाठीशी असावी लागते पुण्याई अन मनात दृढ भक्ती. चला तर मग या दृढ भक्तीची बीजं आपल्याही मनात रोवली जावीत, हे पुण्य आपल्याही गाठीशी यावं आणि आयुष्यात एकदा तरी त्या पंढरीची वारी घडावी म्हणून या हरिनामाच्या गजरात शब्दवारीच्या आजच्या भागाचा शेवट करूयात आणि भेटूयात उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.